चुकून जर आडवं येशील चौकात नाचवीन चौकात, सोशल मीडियावर रिल्स टाकत आव्हान देणाऱ्या तरुणाला पोलिसी समज. सोशल मीडियावर रिल्स टाकत आव्हान देणं इचलकरंजीतील एका युवकाला चांगलंच महागात पडलंय. कोल्हापूर गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने ओंकार कमलाकर जगदाळे राहणार इचलकरंजी या युवकाला ताब्यात घेतलं. त्यानंतर या युवकाने व्हिडिओद्वारे माफी मागितली.
इचलकरंजीत राहणाऱ्या ओमकार जगदाळे यांनी चुकून जर आडवं येशील चौकात नाचवीन चौकात असे म्हणत कॉलर उडवत रील तयार करून सोशल मीडियावर टाकून आव्हान दिलं होतं.
चुकून जर आडवं येशील चौकात नाचवीन चौकात.
चुकून जर आडवं येशील चौकात नाचवीन चौकात.
संबंधित रील्स कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाच्या निदर्शनास आलं. त्यामुळे ओमकार जगदाळे याचा शोध घेऊन पथकाने त्याला ताब्यात घेतलं. ओमकार याने सोशल मीडियावर टाकलेल्या रील्सबद्दल माफी मागितल्याचा व्हिडिओही पोलिसांनी जारी केला आहे.
माझं नाव ओमकार कमलाकर जगदाळे, राहणार इचलकरंजी. मी एक चुकीची रील बनवली होती, त्याच्यामुळे मला कोल्हापूर एल सी बीने बोलवले होते. त्या रीलबाबत मला चांगली समज दिल दिल दिलेली आहे. माझी सर्वांना विनंती आहे की कोणीही अशा प्रकारे चुकीची रील बनवू नये, तसंच समाजात दहशत निर्माण करणारे व्हिडिओ बनवून प्रसारित करू नये, नाहीतर कोल्हापूर एल सी बी तुम्हाला बी समज देऊ शकते. ही सर्वांना कळकळीची विनंती आहे.
गुन्हेगारी संदर्भात आव्हान देणारे रील्स कोणीही बनवू नयेत, अन्यथा कारवाईला सामोरं जावं लागेल, असं आवाहन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे रवींद्र कळमकर यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.